सध्या चर्चेत असलेल्या पूजा खेडकर यांच्या आईचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होत आहे. शेताच्या वादावरून बोलत असताना I A S पूजा खेडकर यांच्या आई पिस्तूलचा धाक दाखवत आहेत, असा व्हिडिओ सध्याला मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. नेमका काय वाद आहे या व्हिडिओमधून पाहूयात.
जी आहे, मी मूळ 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 मालक आहे मी मी मूळ मालक आहे.
जागा माझे, जागा माझे, मी पण जागा, माझी पण जागा ही असेल. मला कागद सात बारा माझ्यावर आहे, सात बारा माझ्या नावावर आहे.
हा मग मग को- कोर्टाचं आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा, कोर्टाचं आणा, दाखवा आणि मग हे करा. घे रे सगळं ते.
हा, कसं काय घ्यायचं बघतोच.
हा,
घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे.
त्याच्या गाडीत आहे. हा, ठीक आहे.
कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण, की तुम्हाला नाही म्हणून सांगितलं.
बघ काय कोर्टाने, मी कोर्टात गेलेलो आहे.
मी पण गेलेली कोर्टात, ते जेव्हा कोर्टात निकाल येईल ना तेव्हा मग सातबारा माझ्या नावावर.
हा हा हा, मग तोपर्यंत यायचं नाही.
नाही नाही, मी येणार, काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार.
हा, बरं, हो दे.
हा, होऊन जाऊ दे, मी पण येणार, मी करणार जोपर्यंत मला
ठीक.
मॅडम, आपलं कायदेशीर चालू आहे.
कोणी सांगत नाही.
मॅडम, ऐका.
असू द्या तुम्ही पण, हे बघा, कायदेशीर मला कायद्याने सांगितलेलं, कायद्याने मला सांगितलेलं नाही की तुम्ही करू नका म्हणून.
मॅडम, तुम्ही आम्हाला का त्रास देताय? आपण ऐका, आपण कायदेशीर करतोय ना मॅडम.
कायद्याने मला नाही नाही कायदेशीर मला सांगितलेलं नाही.
मॅडम, आपण सुशिक्षित लोक आहोत.
आहोत तुम्ही,
ए कामदारच्या
हा,
असू द्या, जाऊ द्या, तुझे असू द्या.
मॅडमला आहे ना काढ तो. हा, राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही नाही, काढू द्या, काय फरक पडत, काय फरक पडत, तुम्ही पण काढा तर काढा, तुम्ही पण काढा.
हा, काढ.
हा हा, असू द्या, कोर्टात केस चालू, कोर्टाने मला ऑर्डर दिलेली
कोर्टात केस चालू असताना
तोंड दाखव मित्रा, तोंड दाखव ना तुझं मला.
नाही तुम्ही करू नका म्हणून, कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही करू नका म्हणून, कोर्टाने सांगितलेलं तुम्ही करा.
हा, तुझं तोंड तर दाखव.
तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून, की मग मी बघते की कागद जमीन करू नका म्हणून, जमीन जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का?
काय काय करू नका. आणि ते ते घर कुणा
जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं आहे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा,
फायनल
मॅडम.
कायदा सगळ्याला सारखा.
फायनल फायनल.